नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. शाळेच्या टिफिनच्या सिरीज चालू आहेत आणि या सिरीजच्या चौथ्या भागामध्ये आज आपण बनवणार आहोत ज्वारीची तिखट भाकरी आणि हा मस्त उपमा बनवणार आहोत. तर या उपम्याला आम्ही उपीट म्हणतो. तर हे उपीट मी बनवायला घेतलेलं आहे आणि हे उपीट आहे ना आपण बनवणार आहोत. तर सकाळच्या गडबडीमध्ये ना हे उपीट खूप झटपट बनवून तयार होतं आणि चवीला भन्नाट असं लागतं, मुलांनासुद्धा आवडतं. महाराष्ट्रातल्या घरोघरी आपण हे उपीट बनवतो. तर उपीट बनवण्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा छान भाजून घेतलेला आहे लो टू मीडियम फ्लेमवरती आणि हा रवा भाजून झाला, थोडासा अगदी किंचित रंग चेंज होतोपर्यंत भाजून घेतलाय आणि भाजून झाला की पाणी गरम करायला ठेवायचं एकीकडे आणि आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे 2 ते 2.5 पळे आणि यामध्ये जिरे आणि मोहरी घातलेली आहे. जिरे मोहरी छान तडतडली की आपण यामध्ये मिरची घालणार आहोत. तर यामध्ये तेल थोडंसं जास्त वापरलेलं आहे कारण आपण रवा भाजताना तुपाचा किंवा तेलाचा वापर केलेला नाहीये, तर असं सुद्धा चालतं. तर इथे आपण कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. कढीपत्त्याच्या 2 काड्या घातलेल्या आहेत उपसून आणि कांदा घातलेला आहे. तर कांदा मी एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घातला आहे. तर मीडियम आकाराच्या कांद्यामधला सुद्धा थोडासा कांदा मी चिरलेला आहे गार्निशिंगसाठी. आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी 4 हिरव्या मिरची चिरून घातलेल्या आहेत. थोडीशी किंचित हळद मी घातलेली आहे इथे. थोडासा उपमा असा पिवळसर दिसतो आणि चवीला पण छान लागतो. आणि यामध्ये मीठ घालायचे, तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्ही साखर तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. बऱ्याच ठिकाणी साखर घालतात उपम्यामध्ये, तर मी नाही घालत. मी मराठवाड्या पद्धतीने उपमा बनवते. तर मराठवाडा पद्धतीने मी उपमा बनवला आहे, तर यामध्ये मी थोडीशी हळदसुद्धा वापरलेली आहे. आणि याआधीसुद्धा आपण व्हाईट उपमा कसा बनवायचा ते सुद्धा बघितलेलं आहे. त्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केली आहे, तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ती रेसिपीसुद्धा तुम्ही पाहू शकता, मराठवाड्या पद्धतीने उपमा कसा बनवला आहे ते. तर यामध्ये मी म्हणजेच हा रवा घालून छान परतून घेतलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. कोथिंबीर अशी रव्यामध्ये परतत असताना घातली की खूप छान स्वाद उतरतो. तर एक वाटी रवा घातलाय. एक वाटी रव्यासाठी मी गरम पाणी घातलेलं आहे 2.5 वाटी. आणि आता झाकण ठेवून आपल्याला लो फ्लेमवरती हा उपमा एक 3 मिनटं, 3 ते 4 मिनटं ठेवून द्यायचा आहे. तर झाकण ठेवून आपण 3 मिनटासाठी, हा 3 ते 4 मिनटासाठी हा उपमा चांगला वाफलू दिलेला आहे. तर खूपच मस्त हा सुटसुटीत असा रव्याचा उपमा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही जाड रवा किंवा बारीक रवा दोन्हीसुद्धा वापरू शकता. कोथिंबीर घातलेली आहे आणि मस्त आपला सुटसुटीत असा हा रव्याचा उपमा बनवून तयार झाला आहे. तर हा उपमा डब्यामध्ये भरण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने मुलांना सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा उपमा बनवून देऊ शकता. तर छोट्या सुट्टीसाठी हा उपमा बनवून देऊ शकता. तर खूपच मस्त पर्याय आहे आणि मुलांनासुद्धा आवडतो. महाराष्ट्रातल्या घरोघरी हा उपमा बनवला जातो आणि हा उपमा चवीला एकदम भन्नाट असा लागतो. नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी उपम्याची आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आपण छोट्या सुट्टीसाठी आपला उपमा बनवून तयार झाला. मोठ्या सुट्टीसाठी आपण तिखट भाकरी बनवतोय ज्वारीची. तर ज्वारीची तिखट भाकरी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतले आणि 2 चमचे किंवा पाव वाटी इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा घातलाय आणि पाव चमचा जिरे पावडर घातलेली आहे, जिरेपूड, आणि पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि घरगुतीच मसाला घातलेला आहे. घरगुती कांदा लसूण मसाला तुम्ही घालू शकता. घरगुती मसाला मी घातलेला आहे यामध्ये अर्धा चमचा. थोडं थोडं पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. तर भाकरीचं पीठ आपण जसं मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि आपण याची भाकरी थापणार आहोत. जर म्हणजेच तुम्ही वेगळ्या कोणत्या बाजरीच्या पिठाचे किंवा मग कोणत्याही वेगळ्या पिठाचं, नाचणीच्या पिठाचं सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. आणि जर तुमचं पीठ जास्त चिकट झालं असेल ना, तर तुम्ही हे रुमालावरती धपाटेसुद्धा याचे बनवू शकता, रुमालावरती थापून. तर हे जास्त चिकट नाही आहे म्हणून मी इथे याला भाकरीसारखंच थापून भाकरी बनवत आहे. तर ही तिखट भाकरी आपण बनवत आहोत. खूप छान ही भाकरी बनते आणि खमंग अशी लागते चवीला. मुलांना ही भाकरी खूप आवडेल. आणि ही भाकरी जी आहे ही भाकरी ना म्हणजे ज्वारीचा पदार्थ आपण जास्त करून टिफिनला देत नाही, तर म्हणून मुलांना ज्वारीचे पदार्थ खाण्याची सवय नसते. आणि ज्वारी ही म्हणजेच मजबूत असते, तर म्हणजे खायला मजबूत असते, शरीर मजबूत राहतं ज्वारीने. तर मुलांना तुम्ही नक्की हे ज्वारीचे पदार्थ अशा पद्धतीने बनवून देऊ शकता. तर आता ही भाकरी आपली थापून झालेली आहे. आपण भाकरीला पाणी लावलेलं आहे, म्हणजेच तव्यावरती भाकरी टाकून आपण पाणी लावलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती आपण पहिल्यांदा दोन्ही बाजूंनी ही भाकरी भाजून घेणार आहोत आणि मग लो फ्लेमवरती आपल्याला ही भाकरी भाजायची आहे. तर लो फ्लेमवरती का भाजायची, तर ही भाकरी आहे ना फुगणार नाही आहे, कारण यामध्ये आपण कांदा घातलेला आहे. कांदा घातल्यामुळे भाकरी फुगणार नाही आहे, तर त्यासाठी आपण लो फ्लेमवरती ही भाकरी अगदी खरपूस अशी भाजून घेणार आहोत. खूपच मस्त ही भाकरी बनते. नक्की ही भाकरी ट्राय करा. लो फ्लेमवरती एक 3 मिनटं आपण ही भाकरी भाजून घेतली. तर ही भाकरी मी सर्व केली आहे दही तडकाबरोबर. दही तडक्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर नक्की पहा. तर ही भाकरी आपली बनवून तयार झाली आणि ही डब्याला देताना अशी मोडून भाकरी द्यायची, म्हणजे मुलांना खायला सोपं जातं, मुलांना भाकरी मोडत बसावं लागत नाही आणि ही भाकरी खूप खमंग अशी लागते. नक्कीच तुमची मुलं ही भाकरी अशी जर टिफिनमध्ये दिली ना, तर टिफिन नक्कीच संपवून घरी येतील. तर नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग ही ज्वारीची भाकरी पण आपली तिखट बनवून तयार झाली आहे. तर आता भेटूया पुन्हा एकदा पुढच्या रेसिपीमध्ये. तर तोपर्यंत धन्यवाद.